राज्यातील शेतकऱ्यांना अगोदर वाचवा, मग कोणाला काय लागू करायचे याचे निर्णय घ्या, अशा शब्दामध्ये राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांचा समाचार घेतला आहे. राज्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्येला सरकारच जबाबदार असल्याचं स्पष्ट झालं आहे. मात्र तरीही शेतकऱ्यांच्या मानगुटीवरचे कर्ज संपत नाही. याबाबत शेट्टी यांनी आश्चर्य व्यक्त केले. त्यातच राज्यात मुख्यमंत्र्यांनी सातवा वेतन आयोग लागू करण्याचे प्रयत्न सुरू केले असले तरी अगोदर राज्यातील शेतकऱ्यांना वाचवा आणि मगच कोणाला काय लागू करायचे ते करा, अशा शब्दात खासदार राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांचा समाचारच घेतला. तसेच राज्यातील अडीच लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची फॉर्म घेऊन लवकरच राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना भेटणार असल्याचेही खासदार राजू शेट्टी यांनी स्पष्ट केले.
मराठवाड्यातल्या हिंगोली जिल्ह्यामधला एका शेतकऱ्यानं तर मुलीच्या बस्त्याच्या खरेदीसाठी तेरा हजार रुपये उपलब्ध झाले नाहीत म्हणून आत्महत्या केली. इतकं विदारक चित्र आज डोळ्यासमोर दिसतंय. आणि दुसऱ्या बाजूला धनिकांची पोरं एका तासामध्ये तेरा हजार रुपये उडवत आहेत हेही बघायला लागलोय. अशा अवस्थेमध्ये जे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यावर जे काही त्याच्या मानगुटीवर आज कर्ज बसलेलं आहे ते कर्ज संपणं गरजेचं होतं. कारण सातत्यानं येणारं नैसर्गिक आपत्ती आणि सरकारनं बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून शेतीमालाचा वाढलेला भाव यामुळे शेतकऱ्याची शेती तोट्यात केलेली आहे, त्याला तो स्वतः जबाबदार नाही आहे. हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या अर्थतज्ञांनी केलं आहे. सुप्रीम कोर्टानं वारंवार शेतक सरकारला त्याबद्दल खडसावलेलं आहे आणि तरीसुद्धा शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसणारं कर्ज संपत नाही याचं मला मोठं आश्चर्य वाटतंय. आणि दुसऱ्या बाजूला आज केंद्र सरकारनं सातवा वेतन आयोग मंजूर केला, जवळपास एक लाख पंधरा हजार कोटी रुपयाचा बोजा वर्षाला तिजोरीवर पडणार आहे. हा सगळा करदात्यांचा पैसा आहे, कसलीही चर्चा न करता, खळखळ न करता त्यांच्या मागण्या मान्य होतात. विजय मल्ल्यासारखे.